आणि नेहमी सत्ताधाऱ्यांना जागं ठेवतं, झोपू देत नाही.
म्हणूनच बाबासाहेबांचं संविधान नेहमी सत्ताधाऱ्यांना जागं ठेवतं, झोपू देत नाही.
आणि म्हणून आम्ही सतत आणि म्हणून आम्ही सतत जागृत राहून काम करत राहिलो.
जागृत राहून काम करत राहिलो. अडीच वर्षामागचे सत्ता हे समाज परिवर्तनाचं हत्यार आहे, असं बाबासाहेब सांगायचे.
अडीच वर्षामागचे सत्ता हे समाज परिवर्तनाचं हत्यार आहे असं बाबासाहेब सांगायचे.
तेच तत्व स्वीकारून आम्ही सत्तेचा वापर गोरगरिबांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी केला.
तेच तत्व स्वीकारून आम्ही सत्तेचा वापर गोरगरिबांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी केला.
आणि बाबासाहेबांनी आपल्या ज्ञानाचा वापर तळागाळातील आपल्या ज्ञानाचा वापर तळागाळातील लोकांना दुर्बलांना सशक्त करण्यासाठी केला.
आणि बाबासाहेबांनी लोकांना दुर्बलांना सशक्त करण्यासाठी केला. आणि त्यासाठीच आपल्या सरकारने देखील लोककल्याणकारी योजनांच्या माध्यमातून दुर्बल घटकांना सशक्त करण्याचा प्रयत्न केला.
आणि त्यासाठीच आपल्या सरकारने देखील लोककल्याणकारी योजनांच्या माध्यमातून दुर्बल घटकांना सशक्त करण्याचा प्रयत्न केला.
त्यामुळेच मगाशी अजितदादा म्हणाले मगाशी अजितदादा म्हणाले निवडणुकांमध्ये देखील जनतेने ऐतिहासिक मॅन्डेट दिलेला आहे आणि आता म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी वाढली आहे.
त्यामुळेच निवडणुकांमध्ये देखील जनतेने ऐतिहासिक मॅन्डेट दिलेला आहे आणि आता म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी वाढली आहे. राज्यातील जनतेच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्याचे आमचे प्रयत्न यापुढे अधिक वेगाने सुरू राहतील.
राज्यातील जनतेच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्याचे आमचे प्रयत्न यापुढे अधिक वेगाने सुरू राहतील.
आणि मी आपल्याला इथं मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वात आम्ही टीम म्हणून राज्याला प्रगतशील बनवण्यासाठी आणि राज्य कायम देशामध्ये एक क्रमांकावर ठेवण्यासाठी एक क्रमांकावर ठेवण्यासाठी गेल्या सप्टेंबर महिन्यात गेल्या सप्टेंबर महिन्यात मी बौद्ध भंतेजींचं चिवरदान देऊन सन्मान केला.
आणि मी आपल्याला आम्ही टीम म्हणून या ठिकाणी राज्याला पुढे नेण्यासाठी या ठिकाणी राज्याला पुढे नेण्यासाठी राज्याला प्रगतशील बनवण्यासाठी आणि राज्य कायम देशामध्ये कायम आम्ही परिश्रम घेऊ. कायम आम्ही परिश्रम घेऊ. मी बौद्ध भंतेजींचं चिवरदान देऊन सन्मान केला. जगातच सध्या जे युद्धाचं वातावरण आहे त्यावर बुद्ध विचार हा एकमेव उपाय असं मला वाटतं.
जगातच सध्या जे युद्धाचं वातावरण आहे त्यावर बुद्ध विचार हा एकमेव उपाय असं मला वाटतं.
आणि म्हणून महापुरुष इतिहास घडवतात.
आणि म्हणून महापुरुष इतिहास घडवतात, पण Dr.Babasaheb आंबेडकरांनी अपमानकारक जीवन जगणाऱ्यांमध्ये स्वाभिमानाची फुंकर घालून इतिहास बदलला.
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अपमानकारक जीवन जगणाऱ्यांमध्ये स्वाभिमानाची फुंकर घालून इतिहास बदलला. आणि म्हणून ते फक्त ज्ञानी नव्हते तर आपल्या विद्वत्तेचा उपयोग त्यांनी तळागाळीतील लोकांना दुर्बलांना सशक्त करण्यासाठी केला.
आणि म्हणून ते फक्त ज्ञानी नव्हते तर आपल्या विद्वत्तेचा उपयोग त्यांनी तळागाळीतील लोकांना त्यांनी केवळ भारतातच नाही तर जगभरातील शोषित, पीडित, वंचितांच्या हक्कांना मानवी प्रतिष्ठेला वैचारिक संघटनात्मक बळ मिळवून दिलं आणि म्हणून बळ मिळवून दिलं.
दुर्बलांना सशक्त करण्यासाठी केला. त्यांनी केवळ भारतातच नाही तर जगभरातील शोषित, पीडित, वंचितांच्या हक्कांना मानवी प्रतिष्ठेला वैचारिक संघटनात्मक दलित बांधवांमध्ये शेकडो वर्षापासून रुजलेली न्यूनगंडाची भावना काढून टाकली.
आणि म्हणून दलित बांधवांमध्ये शेकडो वर्षापासून रुजलेली न्यूनगंडाची भावना काढून टाकली.
आज दलित बांधवांमध्ये जो आत्मविश्वास निर्माण झालाय, या सगळ्याचं श्रेय बाबासाहेबांनाच जातं.
आज दलित बांधवांमध्ये जो आत्मविश्वास निर्माण झालाय, या सगळ्याचं श्रेय बाबासाहेबांनाच जातं.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मी आपल्याला एवढंच सांगतो आपल्या देशाचा कारभार आपल्या देशाचा कारभार बाबासाहेबांनी दिलेलं जे संविधान आहे दिलेलं जे संविधान आहे
आणि म्हणून अशा संविधानाच्या आधारावर अशा संविधानाच्या आधारावर चालतो आपल्या राज्याचा कारभार चालतो आपल्या राज्याचा कारभार चालतो. बाबासाहेबांनी त्यावर आपला त्यावर देशाचा कारभार, राज्याचा कारभार चालतो असं पुन्हा एकदा मी सांगतो.
आपला देशाचा कारभार, राज्याचा कारभार चालतो असं पुन्हा एकदा मी सांगतो.
संविधानाचा सर्वात जास्त सन्मान संविधानाचा सर्वात जास्त सन्मान
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याच.